नमस्कार, अभिमान लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. अपघातानंतर जखमींना मदत न करता पळून जाणाऱ्या वाहन चालकाविरोधात केंद्र शासनाने केलेला नवीन कायदा रद्द करण्याच्या मागणीसाठी दोन दिवसापासून सुरू असलेल्या संपात बीडच्या खासगी रुग्णवाहिका संघटनेने काम बंद करण्याचा इशारा दिल्याने एकच खळबळ उडाली आहे. या संदर्भात मिळालेली अधिक माहिती अशी की केंद्र शासनाने पारित केलेला कठोर व अन्यायकारक कायदा, ज्यामध्ये अपघातानंतर जखमींना मदत न करता पळून जाणारा वाहन चालकाविरोधात फौजदारी गुन्हा दाखल केला जाणार आहे. या नवीन कायद्यानुसार वाहन चालक खास करून ट्रक चालकाविरोधात एकतर्फी कारवाईची तरतूद करण्यात आली आहे. अपघाताच्या स्थळावर थांबल्यावर लोक ट्रक चालकाला मारहाण करतील या कारणाने अपघातानंतर ट्रक चालक घटनास्थळावरून बाजूला जात असतो किंवा अपघात झाल्यानंतर अशा अनेक अडचणी ट्रक चालकासमोर असतात. केंद्र शासनाने या सर्व अडचणीचा किंवा कोणताही विचार न करता केलेला नवीन कायदा रद्द करावा या मागणीसाठी आज मंगळवार दिनांक दोन एक दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता जिल्ह्यातील सर्व चालक मालक संघटनेसह खासगी रुग्णवाहिका संघटनेने बीड जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढत निवेदन दिले आहे. रोजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. अभिमान लाईव्हसाठी अमजद खान, बीड.
आम्ही आज म म महाशक्ती ॲम्ब्युलन्सच्या वतीने कलेक्टर स स सरा कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि जर हा कायदा शासनाने परत घेतला नाही तर आम्ही शासनाला दोन चार दिवसाचा अल्टिमेट देऊन पूर्ण रुग्ण रुग्णवाहिका बंद करू आणि ह्याचे जिम्मेदार पूर्ण पूर्ण भारत सरकार हे राहील. म्हणून.
ची मागणी आमच्या या भारत सरकारच्या विरोधात आहे. त्यांनी जो कायदा आज तयार केलेला आहे तो कायदा ड्रायव्हर चालक च्या विरोधात आहे. चालकच्या आयुष्याची बरबादी आहे त्यामध्ये. त्या त्यामध्ये एक विशेष त्यांनी एक मुद्दा टाकला की जो व्यक्ती ॲक्सिडेंट करतो आणि त्याच्याकडून कोणी व्यक्ती मरतोय आणि त्या ड्रायव्हर कुठून पळून जातो तर त्या पळून जाणाऱ्याला सात लाख रुपये दंड आणि आयुष्यभर त्याचा जामीन देणार नाही, त्याला जेलमध्ये ठेवणार. मला सांगा, त्या काळामध्ये जर कधी तो तिथं थांबला तर तिथले नागरिक त्याला जिवंत सोडणार का?
हा सरासर कायदा जुलमी सरकारने जनतेवर मनाने लादलेला आहे. प्रथमतः आम्ही या केंद्र शासनाचा ह्या जी आरचा आम्ही जाहीर निषेध करतो. दुसरा विषय, जर हे असा कोणता बी कायदा काढत असेल तर आमच्याकडून इन्शुरन्स पॉलिसी कशामुळे काढून घेतात? मुद्दा शासनाने जागा व्हावा आणि गोरगरीब ड्रायव्हर लोकांचा भल्याचा निर्णय घ्यावा आणि हा कायदा रद्द करावा, एवढंच मी केंद्र सरकारला जाहीर सांगतो.
पुढची भूमिका काय रे आंदोलन?
पुढची भूमिका, स्टीअरिंगला हात लावायचा नाही. जोपर्यंत कायदा रद्द होत नाही तोपर्यंत जे ज्यांचा हातावर पोट आहे, जे भाडेकरू आहेत त्यांनी स्टीअरिंगला हात लावायचा नाही, असं सर्व संघटनेचा ठराव झालेला आहे. यामध्ये राजमुद्रा वाहतूक संघटना सर्व पाठिंबा कधी बी आणि सर्व जे संघटना आहेत बाकीच्या त्या सर्व याच्यामध्ये सामील आहेत.
टुरिस्टवर स्कॉर्पिओ गाडी चालवतो बीडमध्ये आणि काल दिनांक एक एक दोन हजार चोवीस रोजी केंद्र सरकारने जो निर्णय घेतलेला आहे किंवा ॲक्सिडेंट झाल्यावर ड्रायव्हरला सात रुक सात लाख रुपये दंड आणि दहा वर्षाची सजा, तर ह्या सर्व ड्रायव्हर बंधूं सो सोबत आमची बैठक झाली, तर आम्हाला हा कायदा काही मान्य होत नाही आहे. त्यासाठी आज आम्ही दोन एक दोन हजार चोवीस रोजी आंदोलन करून कलेक्टर ऑफिसला एक निवेदन दिलेलं आहे. तर माझा प्रश्न असा आहे की जर ड्रायव्हर माणसाकडं सात लाख रुपये जर रक्कम असेल तर तो माणूस ड्रायव्हरकी करणारच नाही, तो कुठल्या तरी व्यवसायात काहीतरी करेल दुसरं, कारण की ड्रायव्हर हा जॉब फार रिस्की आहे, त्यामुळं तो ड्रायव्हरकी करणारच नाही. आणि सरकारनं थोडासा विचार करून कायद्यामध्ये थोडीशी दुसरी तरतूद करावी, काहीतरी तोडगा दुसरा काढावा, अशी आम्ही ड्रायव्हर बंधूंविषयी सर्व विनंती करतो. जय हिंद, जय.